हॅलो, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी जसं म्हटलं होतं की मी शिवरायांचं एखादं गीत नक्कीच तुमच्यासमोर मी माझ्या आवाजामध्ये गाऊन दाखवेन, व्हिडिओ एक तयार करेन. तर चला, आता मी झुलवा पाळणा पाळणा हे गीत तुमच्यासमोर सादर करणार आहे शिवरायांचं. आता लवकरच शिवजयंती येणार आहे आणि त्याविशेषच त्यानिमित्तानं मी हे तुम्हाला म्हणून दाखवत आहे. तर सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय. तर चला, झुलवा पाळणा पाळणा हे गीत मी म्हणून दाखवणार आहे. बघूत मला येतं आहे का नाही व्यवस्थितरित्या. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा. उंची अंगडे घालून त्याच्या पायी घुंगरवाळा, गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा. उंची अंगडे घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा. लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे.